या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या सीपीआरमध्ये वैद्यकीय बिलांच्या मंजुरीत मारलेल्या टल्ल्याच्या डायरीचा मुद्दा हिवाळी अधिवेशनात चांगलाच गाजलाय. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी हा विषय समोर आणून कठोर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली. यावर आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री आबिटकर यांनी संबंधित प्रकरणात चौकशी समिती नेमली आहे. दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई होईलच. शिवाय राज्यातील सर्वच शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय बिलेही ऑनलाईन पद्धतीने यापुढे होतील. त्यामध्ये विलंब झाल्यास त्यावरही कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले. वैद्यकीय साहित्य खरेदी, औषध खरेदीतील भ्रष्टाचार ताजा असताना आता त्याच्यामध्ये भर पडली आहे ती वैद्यकीय बिलांच्या मंजुरीत मारलेल्या टल्ल्याची. धक्कादायक प्रकार म्हणजे वैद्यकीय बिल मंजुरीसाठी अधिकाऱ्यांना कुणाला किती पैसे दिले याची डायरीच मिळून आल्याने राज्यभर खळबळ उडाली आहे. दरम्यान नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनात शिवसेना ठाकरे आमदार भास्कर जाधव यांनी सभागृहातच पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना तुमच्या कोल्हापूरमध्ये सीपीआर हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी असणाऱ्या मॅडम आणि सरांना दिलेल्या रकमेचा उल्लेख केलेली डायरी सापडली आहे. यावर आपण काय कारवाई करणार आहात? संबंधित प्रकरणाची कठोर चौकशी करून दोषींवर कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित केला. त्यावर मंत्री आबिटकर यांनी खुलासा देत चौकशी समिती नेमली असून दोषींवर कठोर कारवाईचा इशारा दिला. हा सीपीआर मधील डायरीचा विषय मात्र नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात चांगलाच गाजला.